आंबेगाव येथील ज्येष्ठ महिलेचे घरातून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरी करणाऱ्या दोघांना मंचर पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याजवळून पंच्याऐंशी हजार चारशे रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त केलेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चांडोली खुर्द तालुका आंबेगाव गावचे हद्दीत सूर्यकांत बांगर यांची आई सौ कांताबाई अहिलू बांगर वय वर्ष ऐंशी या रात्रीच्या वेळी राहते घराचा दरवाजा उघडून लघुशंकेकरिता बाहेर आलेले असताना त्या दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे उघड्या दरवाजातून घरात प्रवेश करून कांताबाई बांगर यांनी झोपताना अंथरुणाचे बाजूला काढून ठेवलेले तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. त्याबाबत सूर्यकांत अहिलू बांगर यांनी मंचर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली असता अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी गुन्ह्याचे तपासाच्या अनुषंगाने तपास पथक नेमणूक करून त्यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. सदर देऊन तपास गुन्ह्याचा तपास सुरू असताना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सदरचा गुन्हा उघडकीस आणल्यानंतर यात शंकर खंडू गावडे वय चोवीस वर्ष, गोमा उर्फ सोमनाथ बाळू पारधी वय वर्ष एकोणीस, दोन्ही राहणार चांडोली खुर्द ठाकरवाडी तालुका आंबेगाव यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी करून नेलेले सोन्याचे दागिन्यांपैकी पंच्याऐंशी हजार चारशे रुपयांचे किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांचे मार्गदर्शनाखाली सहा पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक एस एस शेटे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार शेखर भोईर, पोलीस अंमलदार योगेश रोडे, पोलीस अंमलदार अविनाश दळवी यांनी केली आहे.